हॅलो विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र bed सीईटी दोन हजार पंचवीस साठी राज्यशास्त्र आणि नागरिकशास्त्र या विषयातील काही महत्त्वाचे एमसीक्यू, त्यांचे आन्सर्स आणि आन्सर्सचं डिटेल एक्सप्लेनेशन पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, महाराष्ट्र bed सीईटी साठी लाईव्ह बॅचेस ग्लोबल ऑनलाईन क्लासेसमध्ये आम्ही सुरू केलेले आहेत. या बॅचेसमध्ये तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रमावरती डेली लाईव्ह क्लासेस मिळतात. त्यानंतर संपूर्ण अभ्यासक्रमाचे रेकॉर्डेड व्हिडिओ लेक्चर्स, संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स, पन्नास पेक्षा अधिक मॉक टेस्ट आणि दोन हजार पेक्षा अधिक एमसीक्यू सुद्धा तुम्हाला या बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जातात. मित्रांनो, ही जी बॅच आहे ती तुमची एक्झाम होईपर्यंत चालणार आहे आणि तुमचा संपूर्ण syllabus या बॅचमध्ये एक्झामच्या अगोदर पूर्ण केला जाणार आहे. बॅचला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप करा किंवा प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्यामध्ये सुद्धा तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर लवकरात लवकर बॅचला जॉईन करा आणि आपलं गव्हर्नमेंट कॉलेजला ऍडमिशन घेण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण करण्याच्या तयारीला लागा. तर सुरू करूया आजच्या प्रश्नांना. मित्रांनो, प्रश्न आहे, एकोणावीसशे चौतीस मध्ये घटनाकार समितीची संकल्पना कोणी मांडली? Who proposed the idea of a constituent assembly in nineteen thirty four? आपल्याला इथे ऑप्शन्स दिलेत Jawaharlal Nehru, M N Roy, doctor B R Ambedkar आणि राजेंद्र प्रसाद. तर विद्यार्थी मित्रांनो, एकोणावीसशे चौतीस मध्ये एम एन रॉय यांनी स्वतंत्र भारतासाठी संविधान तयार करण्यासाठी घटनाकार समितीची संकल्पना मांडली होती. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, एम एन रॉय. आता पुढचा प्रश्न पाहूयात. Which act marked the end of British Parliament authority over India? भारतीय संसदेसाठी ब्रिटिश संसद अधिकार संपवणारा कोणता कायदा होता? ऑप्शन्स आहेत आपल्याकडे रेग्युलेटिंग ऍक्ट सतराशे त्र्याहत्तर, चार्टर ऍक्ट अठराशे तेहतीस, भारत सरकार अधिनियम एकोणावीसशे पस्तीस आणि भारतीय स्वातंत्र्य अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे option D, Indian Independent Act nineteen forty seven म्हणजेच भारतीय स्वातंत्र्य अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस. तर या अधिनियमाने भारतावरील ब्रिटिशांचे जे राज्य होतं ते समाप्त होऊन दोन वता दोन वसाहतीमध्ये भारताचं रूपांतर करण्यात आलं, ते म्हणजे भारत आणि पाकिस्तान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी, भारतीय स्वातंत्र्य अधिनियम एकोणावीसशे सत्तेचाळीस. पुढचा प्रश्न पाहूयात. When was the Constitution of India passed? भारताचे संविधान कधी मंजूर झाले? ऑप्शन आहेत पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास, अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे संविधान जे आहे ते सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी मंजूर झाले, जे राष्ट्रीय विधी दिन म्हणून सुद्धा जो दिवस राष्ट्रीय विधी दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. त्यानंतर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी आपलं भारताचं जे संविधान आहे ते लागू करण्यात आलं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणारे ऑप्शन बी, सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. पुढचा प्रश्न पाहूयात. Who was the first temporary chairman of the Constituent Assembly? घटनाकार समितीचे पहिले तात्पुरते अध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहेत डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा आणि वल्लभभाई पटेल. तर मित्रांनो डॉक्टर सच्चिदानंद तर विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांनी घटनाकार समितीच्या पहिल्या बैठकीत तात्पुरते अध्यक्ष म्हणून काम केले होते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा.
पुढचा प्रश्न पाहूयात. Who was the vice president of the interim government in nineteen forty six? एकोणावीसशे शेहेचाळीसच्या अंतरिम सरकारचे उपाध्यक्ष कोण होते? ऑप्शन्स आहेत सरदार वल्लभभाई पटेल, जवाहरलाल नेहरू, सी राजगोपालाचारी आणि D doctor B R Ambedkar. तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे बी जवाहरलाल नेहरू. यांनी अंतरिम सरकारचे उपाध्यक्ष म्हणून काम केले आणि स्वातंत्र्यपूर्व राजकारणात त्यांनी महत्वाची भूमिका बजावली. तर मग ऑप्शन बी जवाहरलाल नेहरू हे याचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, Who was the first president of India? भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन्स आहेत doctor Rajendra Prasad, doctor S Radhakrishnan, Jawaharlal Nehru, Vallabhbhai Patel. मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. त्यांनी एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट या कालावधीमध्ये राष्ट्रपती म्हणून काम पाहिलं होतं. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद. पुढचा प्रश्न पाहूयात. Which event is associated with eighteenth July nineteen forty seven? अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस या तारखेचे कोणत्या या तारखेचा कोणत्या घटनेशी संबंध आहे? आपला ऑप्शन्स दिलेत भारतीय स्वातंत्र्य अधिनियम, बंगालची फाळणी, असहकार चळवळ आणि क्रिप्स मिशन. तर मित्रांनो, अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारतीय स्वातंत्र्य अधिनियम मंजूर झाला होता, ज्यामुळे भारताचे विभाजन होऊन पाकिस्तानची निर्मिती झाली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भारतीय स्वातंत्र्य अधिनियम, इंडियन इंडिपेंडन्स ऍक्ट. पुढचा प्रश्न पाहूयात. When was the Constituent Assembly first When was the Constituent Assembly's first meeting held? घटनाकार समितीची पहिली बैठक कधी झाली? ऑप्शन्स आहेत आपल्याला सव्वीस जा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस आणि सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास. तर मित्रांनो, घटनाकार समितीची पहिली बैठक ही नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी ब्रिटिश राजवटीखाली झाली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन बी नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस. पुढचा प्रश्न आहे, What is the time frame for drafting the Indian Constitution? भारतीय संविधानाची मसुदा प्रक्रिया किती कालावधीसाठी चालली? मित्रांनो, इथे ऑप्शन्स दिलेत आपल्याला दोन वर्ष आणि दहा महिने, दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस, तीन वर्ष सहा महिने, एक वर्ष आठ महिने. तर मित्रांनो, भारतीय संविधानाची मसुदा प्रक्रिया जी होती ती तब्बल दोन ती तब्बल दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस चालली होती. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे option B two years eleven months आणि एटीन डेज. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूयात. Who moved the objective resolution in the Constituent Assembly? संविधान सभेत उद्दिष्ट ठराव कोणी मांडला? ऑप्शन्स आहेत doctor B R Ambedkar, Sardar Vallabhbhai Patel, Jawaharlal Nehru, doctor Rajendra Prasad. तर मित्रांनो तर विद्यार्थी मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस रोजी उद्दिष्ट ठराव मांडला, जो बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मंजूर झाला होता. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पंडित जवाहरलाल नेहरू, ज्यांनी संविधान सभेत उद्दिष्ट ठराव मांडला होता. पुढचा प्रश्न पाहूयात. When was the drafting committee formed? मसुदा समिती कधी स्थापन झाली? ऑप्शन्स आहेत एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तर मित्रांनो, एकोणतीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली होती आणि डॉक्टर बी आर आंबेडकर हे या समितीचे अध्यक्ष होते. त्यामुळे या प्रश्नाचं इथे योग्य उत्तर असणारे ऑप्शन ए एकोणतीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. When was the Indian Constitution enacted? भारतीय संविधान कधी अंमलात आले? ऑप्शन्स आहेत सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, बावीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, तेरा डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीस, सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. तर मित्रांनो, भारताचं जे संविधान होतं ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी अंमलात आलं होतं, ज्याला आपण भारतीय प्रजासत्ताक दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. चला पुढचा प्रश्न पाहूयात आता. What does Article three six eight of Indian Constitution deal with? भारतीय संविधानातील कलम तीनशे अडुसष्ट कोणाशी संबंधित आहे? ऑप्शन्स दिलेत आपल्याला मूलभूत अधिकार, दुरुस्ती प्रक्रिया, आपत्कालीन तरतुदी, राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे. तर मित्रांनो, भारतीय संविधानाचं जे कलम तीनशे अडुसष्ट आहे ते संविधानामध्ये दुरुस्ती करण्याची प्रक्रिया नमूद करते आणि संसदेला बदल करण्याचा अधिकार देते. त्यामुळे तीनशे अडुसष्ट कलम हे दुरुस्ती प्रक्रियेशी संबंधित आहे. म्हणजेच या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी दुरुस्ती प्रक्रिया, अमेंडमेंट प्रोसेस. ठीक आहे, चला आता पुढचा प्रश्न पाहूयात. Which amendment proposed the National Judicial Appointment Commission N J A C? राष्ट्रीय न्यायालय नियुक्ती आयोग एन जी ए सी कोणत्या दुरुस्तीस प्रस्तावित केला गेला? तर मित्रांनो, नव्याण्णवी जी दुरुस्ती घटना दुरुस्ती झाली होती दोन हजार चौदा मध्ये, त्यामध्ये N JAC that is N G A C प्रस्तावित केले, परंतु सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार पंधरा मध्ये हा कायदा रद्द करून कोलेजियम प्रणाली कायम ठेवली. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी नव्याण्णवी दुरुस्ती, नाईन्टी नाईन्थ अमेंडमेंट. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आता पाहूयात. What is the current number of schedules in the Indian Constitution? भारतीय संविधानात सध्या किती अनुसूची आहेत? ऑप्शन्स आहेत दहा, बारा, चौदा आणि आठ. तर मित्रांनो, भारतीय संविधानामध्ये सध्या बारा अनुसूची आहेत, ज्या शासन, प्रशासन आणि अधिकारांच्या वाटपाबाबत तपशीलवार माहिती देते. त्यामुळे प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन बी बारा. पुढचा प्रश्न पाहूयात. Who was the president of the Constituent Assembly? संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते? तर मित्रांनो, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून काम पाहिले आणि भारतीय संविधान तयार करण्याची जबाबदारी पार पाडली. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
पुढचा प्रश्न आहे, Which article govern the presidential election in India? भारतामध्ये राष्ट्रपती निवडणूक कोणते कलम नियंत्रित नियंत्रित करते? ऑप्शन्स दिलेत चोपन्न आणि पंचावन्न, त्र्याहत्तर आणि एकशे बासष्ट, तीनशे अडुसष्ट, तीनशे सत्तर, दोनशे एक्केचाळीस, दोनशे त्रेचाळीस. तर मित्रांनो, भारतीय संविधानामधील कलम चोपन्न आणि पंचावन्न ही दोन कलमे राष्ट्रपती निवडणुकीची प्रक्रिया आणि निवडणूक प्रणालीचं नियंत्रण करते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल कलम चोपन्न आणि पंचावन्न, ऑप्शन ए. पुढचा प्रश्न आहे, Which amendment emphasize the need for judicial review? कोणत्या घटना दुरुस्तीने न्यायालयीन पुनरावलोकनावरती भर दिला? ऑप्शन्स आहेत इथे बेचाळीसावी घटना दुरुस्ती, चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती, नव्याण्णववी घटना दुरुस्ती आणि शहाऐंशीवी घटना दुरुस्ती. तर मित्रांनो तर मित्रांनो ऑप्शन बी चव्वेचाळीसावी घटना दुरुस्ती जी होती त्या घटना दुरुस्तीने न्यायालयीन पुनर् पुनरावलोकनावरती भर दिला होता. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी. पुढचा प्रश्न आहे, What type of government does the Indian Constitution establish? भारतीय राज्यघटना कोणत्या प्रकारचे सरकार स्थापन करते? ऑप्शन्स आहेत आपल्याला अध्यक्षीय, संसदीय, राजेशाही आणि संघीय. तर मित्रांनो, भारताची जी राज्यघटना आहे ती पार्लमेंटरी किंवा संसदीय प्रकारचे सरकार स्थापन करते. त्यामुळे ऑप्शन बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, Which amendment added the term secular to the preamble? धर्मनिरपेक्ष हा शब्द प्रस्तावनेत कोणत्या सुधारणेद्वारे समाविष्ट केला गेला? मित्रांनो, धर्मनिरपेक्ष हा जो शब्द आहे तो बेचाळीसाव्या घटना दुरुस्तीने एकोणीसशे शहात्तर मध्ये आपल्या संविधानाच्या प्रस्तावनेमध्ये समाविष्ट केला होता आणि भारताला ऑफिशियली सेक्युलर स्टेट म्हणून डिक्लेअर करण्यामध्ये या सुधारणेचा महत्वाचा वाटा आहे. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे बेचाळीसावी घटना दुरुस्ती, option A. What is the official language of India as per Article three four three? अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस नुसार भारताची अधिकृत अधिकृत भाषा कोणती आहे? ऑप्शन्स आहेत तिथे हिंदी, इंग्रजी, तमिळ आणि संस्कृत. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय राज्यघटनेतील अनुच्छेद तीनशे त्रेचाळीस नुसार हिंदी जी देवनागरी लिपीमध्ये वापरली जाते ही भारताची अधिकृत भाषा आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए हिंदी. पुढे आहे, Which part of the Indian Constitution contains fundamental duties? भारतीय राज्यघटनेचा कोणता भाग मूलभूत कर्तव्यांचा समावेश करतो? ऑप्शन्स आहेत भाग दोन, भाग तीन, भाग चार ए आणि भाग सहा. या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन सी. पुढचा प्रश्न आहे, What is the aim of directive principle of a state policy? राज्य धोरणाच्या निर्देशात्मक तत्वांचा उद्देश काय आहे? ऑप्शन्स आहेत कल्याणकारी राज्य, न्यायालयीन पुनरावलोकन, अधिकारांचे विभाजन, मूलभूत अधिकार. तर मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, वेलफेअर स्टेट्स किंवा कल्याणकारी राज्य. तर राज्य धोरणाच्या निर्देशात्मक तत्वांचा उद्देश समाजवादी तत्वांवरती आधारित भारतात कल्याणकारी राज्य स्थापन करणे हा आहे. त्यामुळे ऑप्शन ए याचं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न आहे, Which amendment lowered the voting age from twenty eight from twenty one to eighteen years? मतदानाचे वय एकवीस वर्षावरून अठरा वर्षापर्यंत कमी करणारी कोणती सुधारणा आहे? ऑप्शन्स आहेत तिथे आपला बेचाळीसावी घटना दुरुस्ती, एकसष्टवी घटना दुरुस्ती, शहाऐंशीवी घटना दुरुस्ती आणि त्र्याहत्तरवी घटना दुरुस्ती. तर मित्रांनो, सिक्स्टी फर्स्ट अमेंडमेंट किंवा एकसष्टवी सुधारणा जी होती ती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये करण्यात आली होती आणि या सुधारणेमध्ये मतदानाचं जे वय आहे, वोटिंग एज जे आहे, ते एकवीस पासून अठरा करण्यात आलं होतं आणि जास्तीत जास्त सिटीजन्स जे आहेत त्यांना निवडणुकीमध्ये पार्टिसिपेट करण्यासाठी या सुधारणेमुळे मदत झाली. त्यामुळे प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, एकसष्टवी घटना दुरुस्ती. पुढे आहे, What type of citizenship does the Indian Constitution provide? भारतीय राज्यघटना कोणत्या प्रकारचे नागरिकत्व प्रदान करते? ऑप्शन्स आहेत इथे द्वैतीय, एकल, संघीय, प्रादेशिक. तर मित्रांनो, भारतीय राज्यघटना जी आहे ती सिंगल किंवा एकल प्रकारचे नागरिकत्व प्रदान करते, म्हणजे सर्व नागरिकांना त्यांचं राज्य विचारात न घेता भारतीय मानले जाते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, एकल किंवा सिंगल. प्रश्न आहे, Who is the Supreme Commander of the Defence Forces in India? भारतामध्ये सशस्त्र दलाचे सर्वोच्च सेनापती कोण आहेत? आपल्या इथे ऑप्शन्स दिलेत उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राष्ट्रपती आणि ऑप्शन डी आहे सशस्त्र दलांचे प्रमुख. तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे सशस्त्र दल जे आहेत त्या सशस्त्र दलाचे सर्वोच्च सेनापती म्हणजे भारताचे राष्ट्रपती, ऑप्शन सी प्रेसिडेंट हे असणार आहेत. त्याच्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन सी, प्रेसिडेंट किंवा राष्ट्रपती. पुढचा प्रश्न पाहूयात. What is the minimum age required to become the Vice President of India? भारताचे उपराष्ट्रपती होण्यासाठी किमान वय किती असावे? तर मित्रांनो, भारताचे उपराष्ट्रपती होण्यासाठी कॅन्डिडेटचं किमान वय हे पस्तीस वर्ष असावं लागतं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पस्तीस वर्ष, थर्टी फाय इयर्स. पुढचा प्रश्न आहे, Under which article is the Prime Minister responsible for advising the President? कोणत्या कलमानुसार पंतप्रधान राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी जबाबदार असतात? ऑप्शन्स आहेत कलम बहात्तर, कलम चौऱ्याहत्तर, कलम अठ्याहत्तर आणि कलम ऐंशी. तर विद्यार्थी मित्रांनो, कलम चौऱ्याहत्तर नुसार पंतप्रधान जे असतात ते राष्ट्रपतींना सल्ला देण्यासाठी जबाबदार असतात. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, कलम चौऱ्याहत्तर, आर्टिकल सेव्हन्टी फोर. पुढचा प्रश्न पाहूयात. Which of the following appoints the Chief Election Commissioner of India? भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण नियुक्त करतात? ऑप्शन्स दिलेत आपल्या इथे संसद, राष्ट्रपती, पंतप्रधान, भारताचे सरन्यायाधीश. तर मित्रांनो, भारताचे जे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत, चीफ इलेक्शन कमिशनर, त्यांची जी निवडणूक आहे ते त्यांची जी निवडणूक आहे ते राष्ट्रपती म्हणजेच प्रेसिडेंट करतात. ऑप्शन बी याचं योग्य उत्तर असेल. यानंतर पुढचा प्रश्न आहे, Who chairs cabinet meeting in India? भारताचे भारतामध्ये मंत्रिमंडळाच्या बैठकीचे अध्यक्षपद कोण सांभाळतात? ऑप्शन्स दिलेत आपल्याला इथे, प्रेसिडेंट म्हणजेच राष्ट्रपती, पंतप्रधान, उपराष्ट्रपती आणि लोकसभेचे सभापती. तर मित्रांनो, भारतामध्ये मंत्रिमंडळ बैठकी ज्या होतात त्याचे जे अध्यक्षपद असते ते प्राईम मिनिस्टर म्हणजेच पंतप्रधान यांच्याकडे असते. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन बी, पंतप्रधान. पुढचा प्रश्न आहे, Which emergency is declared under Article three fifty two? कलम तीनशे बावन्न अंतर्गत कोणती आणीबाणी घोषित केली जाते? मित्रांनो, आपल्याला इथे ऑप्शन्स दिलेत, राज्य आणीबाणी, आर्थिक आणीबाणी, राष्ट्रीय आणीबाणी, घटनात्मक आणीबाणी. तर मित्रांनो, जे कलम तीनशे बावन्न आहे, आर्टिकल थ्री फिफ्टी टू, त्याच्या अंतर्गत राष्ट्रीय आणीबाणी म्हणजेच नॅशनल इमर्जन्सी घोषित केली जाते. राष्ट्रपती ही आणीबाणी घोषित करतात. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे राष्ट्रीय आणीबाणी, नॅशनल इमर्जन्सी, ऑप्शन सी. पुढचा प्रश्न आहे, Who act as president if both the president and vice president positions are vacant? राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती दोघांचेही पद रिक्त असल्यास राष्ट्रपती पद कोण सांभाळते? तर मित्रांनो, चीफ जस्टिस ऑफ इंडिया जे असतात, भारताचे सरन्यायाधीश, हे राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती या दोघांचेही जर पद रिक्त असेल तर राष्ट्रपती पद सांभाळण्याचं काम करतात. Option A, Chief Justice of India. पुढचा प्रश्न आहे, What is the tenure of a Vice President of India? भारताच्या उपराष्ट्रपतींचा कार्यकाळ किती असतो? ऑप्शन दिलेत आपल्याला चार, पाच, सहा. ऑप्शन दिलेत आपल्याला चार वर्ष, पाच वर्ष, सहा वर्ष आणि निश्चित कालावधी नाही. मित्रांनो, भारताचे जे उपराष्ट्रपती असतात त्यांचा जो कार्यकाळ आहे तो पाच वर्ष असतो. मित्रांनो, या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, पाच वर्ष. पुढचा प्रश्न पाहूयात. Which article allows the president to grant pardons? राष्ट्रपतींना माफी देण्याचा अधिकार कोणत्या कलमानुसार आहे? आपला ऑप्शन दिलेत कलम साठ, कलम सत्तर, कलम बहात्तर आणि कलम ऐंशी. तर मित्रांनो, कलम बहात्तर किंवा आर्टिकल सेव्हन्टी टू याच्यानुसार राष्ट्रपती माफी देण्याचा अधिकार बजावतात. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन सी, कलम बहात्तर, आर्टिकल सेव्हन्टी टू. पुढचा प्रश्न आहे, Under which part of the Indian Constitution was the Supreme Court established? भारतीय संविधानाच्या कोणत्या भागांतर्गत सर्वोच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली? ऑप्शन्स आहेत भाग पाच, भाग चार, भाग सात आणि भाग सहा. तर विद्यार्थी मित्रांनो, पार्ट फाईव्ह जो आहे, भाग पाच जो आहे, त्याच्या अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाची स्थापना भारतामध्ये करण्यात आली आहे. त्याच्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन ए, भाग पाच, पार्ट फाईव्ह. पुढचा प्रश्न आहे, Who appoints the judge of the Supreme Court of India? भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोण नियुक्त करतं? ऑप्शन्स आहेत भारताचे मुख्य न्यायाधीश, पंतप्रधान, राष्ट्रपती आणि कायदा मंत्री. तर विद्यार्थी मित्रांनो, भारताचे जे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश असतात त्यांची नियुक्ती भारताचे राष्ट्रपती म्हणजेच प्रेसिडेंट करतात. ऑप्शन सी, राष्ट्रपती हे याचं करेक्ट आन्सर आहे. यानंतर पुढचा प्रश्न आहे, What is the retirement age of Supreme Court judge in India? भारतात सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे नियुक्तीचे वय किती आहे? ऑप्शन्स दिलेत आपल्याला साठ वर्ष, बासष्ट वर्ष, सत्तर वर्ष आणि पासष्ट वर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, सिक्स्टी फाय इयर्स म्हणजे पासष्ट वर्ष, ऑप्शन डी हे भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचे निवृत्तीचे वय आहे. पुढचा प्रश्न आहे, Which article gives the Supreme Court the power to enforce fundamental rights? कोणते कलम सर्वोच्च न्यायालयाला मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्याचा अधिकार देते? तर मित्रांनो, आर्टिकल थर्टी टू किंवा कलम बत्तीस हे जे आर्टिकल आहे ते सर्वोच्च न्यायालयाला मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्याचा अधिकार देते. त्यामुळे option B article thirty two किंवा कलम बत्तीस हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आहे, Which High Court is the oldest in India? भारतातील सर्वात जुने उच्च न्यायालय कोणते आहे? कलकत्ता उच्च न्यायालय, बॉम्बे उच्च न्यायालय, मद्रास उच्च न्यायालय आणि अलाहाबाद उच्च न्यायालय. तर विद्यार्थी मित्रांनो, कलकत्ता हायकोर्ट किंवा कलकत्ता उच्च न्यायालय हे भारतामधील सर्वात जुने उच्च न्यायालय आहे. पुढे आहे, How many High Courts are currently in India? भारतामध्ये सध्या किती उच्च न्यायालय आहेत? ऑप्शन्स आहेत वीस, चोवीस, पंचवीस, तीस. तर मित्रांनो, भारतामध्ये सध्या पंचवीस म्हणजे ऑप्शन सी याचं करेक्ट आन्सर असणार आहे. पंचवीस उच्च न्यायालय सध्या भारतामध्ये कार्यरत आहेत. पुढील प्रश्न आहे, Under which article can High Court issue writs for the enforcement of fundamental rights? मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्याचा मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्यासाठी उच्च न्यायालय कोणत्या कलमानुसार आदेश किंवा रिट्स जारी करू जारी करू शकतात? ऑप्शन्स दिलेत आपल्याला आर्टिकल टू सिक्स सिक्स, कलम दोनशे सव्वीस, कलम दोनशे तीस, कलम दोनशे चौतीस आणि कलम दोनशे पंचेचाळीस. तर मित्रांनो, आर्टिकल दोनशे सव्वीस जे आहे त्याच्यानुसार मूलभूत अधिकारांची अंमलबजावणी करण्यासाठी उच्च न्यायालय आदेश किंवा रिट्स जारी करू शकतात. त्यामुळे प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए दोनशे सव्वीस. पुढे आहे, Which article allows the President to seek advice from the Supreme Court? कोणते कलम राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्याची परवानगी देते? तर मित्रांनो, आर्टिकल एकशे त्रेचाळीस किंवा कलम एकशे त्रेचाळीस जे आहे ते राष्ट्रपतींना सर्वोच्च न्यायालयाचा सल्ला घेण्यासाठी परवानगी देते. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी कलम एकशे त्रेचाळीस. या पुढचा प्रश्न आहे, Which case established the basic structure doctrine of Indian Constitution? भारतीय संविधानाच्या मूलभूत रचना, बेसिक स्ट्रक्चर सिद्धांताची संकल्पना कोणत्या खटल्यामध्ये मांडण्यात आली? ऑप्शन्स आहेत केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य, गोलकनाथ विरुद्ध पंजाब राज्य, ए के गोपाळन विरुद्ध मद्रास राज्य, मेनका गांधी विरुद्ध भारत संघ. तर मित्रांनो, केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य ही जी केस होती, हा जो खटला होता, या खटल्यामध्ये भारतीय संविधानाच्या मूलभूत संरचना म्हणजे बेसिक स्ट्रक्चर सिद्धांताची संकल्पना मांडण्यात आली होती. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असेल ऑप्शन ए केशवानंद भारती विरुद्ध केरळ राज्य.
प्रश्न आहे, How many subjects are included in Union List? केंद्रीय यादीत किती विषय समाविष्ट आहेत? ऑप्शन दिलेत आपल्याला fifty two, ninety nine, sixty one, forty two. तर मित्रांनो, केंद्रीय यादीमध्ये नव्याण्णव विषय समाविष्ट आहेत, त्यामुळे ऑप्शन बी याचं करेक्ट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न आहे, Which of the following is a unitary feature of the Indian Constitution? खालीलपैकी भारतीय संविधानाचे कोणते असंघराज्यीय वैशिष्ट्य आहे? ऑप्शन्स आहेत आपल्याकडे रिटन अँड रिजिड कॉन्स्टिट्यूशन, लेखबद्ध कठोर संविधान, division of powers between state and centre, केंद्र व राज्यामध्ये सत्तेचे विभाजन, सिंगल सिटीजनशिप, इंडिपेंडंट ज्युडिशियरी. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, सिंगल सिटीजनशिप, एकच नागरिकत्व. पुढचा प्रश्न आहे, Under which article can the President impose financial emergency? कोणत्या कलमानुसार राष्ट्रपती आर्थिक आणीबाणी लागू करू शकतात? इथे आपला प्रश्न दिले, इथे आपल्याला ऑप्शन्स दिलेत कलम तीनशे साठ, तीनशे छप्पन, दोनशे ऐंशी, दोनशे त्रेसष्ट. तर मित्रांनो, कलम तीनशे साठ, आर्टिकल तीनशे साठ नुसार राष्ट्रपती देशामध्ये आर्थिक आणीबाणी लागू करू शकतात, त्यामुळे option A, article three sixty याचं करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न आहे, Which commission was established in nineteen eighty three to examine centre state relationship? Centre state relations, केंद्र राज्य संबंधाचे परीक्षण करण्यासाठी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये कोणता आयोग स्थापन करण्यात आला होता? तर मित्रांनो, केंद्र आणि राज्य संबंधाचे परीक्षण करण्यासाठी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये सरकारिया आयोग स्थापन करण्यात आला होता. त्यामुळे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन ए, सरकारिया आयोग. पुढचा प्रश्न आहे, Which list allow both the centre and state to make a law but Parliament's law prevails in case of conflict? कोणत्या यादीत केंद्र व सरक केंद्र व राज्य दोन्ही कायदे करू शकतात, पण वाद झाल्यास केंद्राचा कायदा प्रभावी ठरतो? ऑप्शन्स आहेत आपल्याकडं केंद्रीय यादी, युनियन लिस्ट, स्टेट लिस्ट, राज्य यादी, कॉन्करंट लिस्ट, समवर्ती यादी आणि रेसिड्युअल लिस्ट, शिल्लक यादी. तर मित्रांनो, समवर्ती यादी जी आहे, कॉन्करंट लिस्ट, त्या यादीमध्ये केंद्र आणि राज्य दोन्हीही कायदे करू शकतात, पण जर काही वाद उद्भवला तर केंद्राचा कायदा त्याच्यामध्ये प्रभावी ठरतो. त्यामुळे ऑप्शन सी याचं करेक्ट आन्सर असेल. पुढे आहे, Who chairs the Interstate Council established under Article two six three? कलम दोनशे त्रेसष्ट अंतर्गत स्थापन आंतरराज्य परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन दिलेत आपल्याला इथे President of India, Chief Justice of India, Home Minister, Prime Minister. तर मित्रांनो, कलम दोनशे त्रेसष्ट अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या आंतरराज्य परिषदेचे अध्यक्ष हे प्राईम मिनिस्टर म्हणजेच पंतप्रधान असतात. त्यामुळे ऑप्शन डी याचं करेक्ट आन्सर आहे. प्रश्न आहे, Which article granted special status to Jammu and Kashmir before its abrogation? Jammu आणि काश्मीरला विशेष दर्जा देणारे कलम कोणते होते? ऑप्शन्स आहेत Article two seventy, Article three fifty six, Article three seventy आणि आर्टिकल टू एटी. तर मित्रांनो, कलम तीनशे सत्तर जे होते, आर्टिकल थ्री सेव्हन्टी, हे कलम जम्मू आणि काश्मीरला विशेष दर्जा देणारे कलम होते. आता त्याचं ॲब्रोगेशन झालेलं आहे.
तर मित्रांनो, हे होते पॉलिटिक्स आणि सिविक्स या टॉपिकवरील काही महत्त्वाचे एमसीक्यू. त्यांचे आपण आन्सर्स आणि आन्सर्सचं एक्सप्लेनेशन पाहिलंय. तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा, ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा आणि आमची जी बॅच चोवीस फेब्रुवारीपासून सुरू होत आहे त्या बॅचला जॉईन करण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत एक्झामचं प्रिपरेशन करत राहा. Thank you.